नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, आठ मे हा वर्ल्ड थॅलेसेमिया डे म्हणून जगभर पाळला गेला आणि नेमका हा थॅलेसेमिया काय आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण आजकाल असं म्हटलं जातं की थॅलेसेमियाचे रुग्ण वाढत आहेत आणि विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत हा आजार दिसून येतो आणि जर हा आजार वेळेत कळला नाही तर कॉम्प्लिकेशनसुद्धा होऊ शकतात पुढे जाऊन. तर त्या दृष्टिकोनातूनच आज आपण हे जाणून घेतोय की हा आजार नेमका काय आहे आणि कशामुळं होतो, याची लक्षणं काय असतात, याच्यावर उपचार आहेत का आणि ते कसे केले जातात आणि ही जी लहान मुलं आहेत ती थॅलेसेमिया या आजारातून पूर्णपणे मुक्त होऊ शकतात का योग्य ट्रीटमेंटनंतर, या सगळ्या विषयीची माहिती आज आपण जाणून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रोफेसर आणि एच ओ डी बालरोग विभाग डॉक्टर दीपा फिरके आणि त्या Indian Academy of Paediatric National Executive Board member आहेत दोन हजार पंचवीसच्या. तर डॉक्टर दीपा फिरके मॅडम, तुमचं आज या कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
आणि आपण आज नुकताच झालेला जो आठ मे वर्ल्ड थॅलेसेमिया डे होता, तर त्याच्या अनुषंगानं आज थॅलेसेमियाबद्दलची सगळी माहिती आपण लिसनर्सना सांगूया. सगळ्यात पहिल्यांदा सांगूया की थॅलेसेमिया म्हणजे नेमकं काय, काय कंडिशन होते या मुलांच्या शरीरामध्ये आणि त्यामुळे त्याला आपण थॅलेसेमिया असं संबोधतो.
तर थॅलेसेमिया म्हणजे मुख्यतः हा एक रक्ताचा आजार आहे.
बरोबर.
याच्यामध्ये जनुकीय दोष असतो आणि आपले जे रक्तातले घटक असतात त्याच्यामध्ये प्लाझ्मा आहे आणि आपल्या इतर रक्तपेशी आहेत, तर त्यातली जी आपली लाल रक्तपेशी असते त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन असतं आणि या हिमोग्लोबिनचं काम हे असतं की त्यांनी पूर्ण आपल्या शरीरभर ऑक्सिजन पुरवणं.
हं.
तर हे जे हिमोग्लोबिन आहे हे चार प्रकारचं हिमोग्लोबिन असतं, त्यातलं हिमोग्लोबिन ए हे महत्त्वाचं असतं आपल्या ऑक्सिजन पुरवण्यासाठी. तर थॅलेसेमिया या आजारामध्ये हे जे हिमोग्लोबिन असतं ते व्यवस्थित तयार होत नाही.
हं, हं.
हे त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन अल्फा आणि बीटा ग्लोबिन चेन्स अशा या समप्रमाणात तयार होत असतात आणि जेव्हा हा बॅलन्स बिघडतो तेव्हा जो आजार उद्भवतो त्याला थॅलेसेमिया असं म्हणतात.
हं. अच्छा,
म्हणजे जेव्हा अल्फा चेन्स कमी प्रमाणात असतात त्याला अल्फा थॅलेसेमिया असं म्हटलं जातं आणि बीटा चेन्स जेव्हा कमी असतात तेव्हा जो हिमोग्लोबिन तयार होतो त्याला त्या आजाराला बीटा थॅलेसेमिया असं म्हटलं जातं.
बरोबर. आपण नुकताच हा आठ मेला हा दिवस तर पाळला, पण आठ मे हाच दिवस का जागतिक थॅलेसेमिया डे म्हणून पाळला जातो?
आता आठ मे हा त्या त्या अनुषंगानं म्हणजे इंडियन सोसायटी किंवा इंग्लंड सोसायटी जी आहे त्यांनी हा आठ मे हा जागतिक थॅलेसेमिया दिवस म्हणून साजरा करायला सुरुवात केलेली आहे आणि जगभरात आणि भारतामध्ये सुद्धा याच्या बाबतीत आणि इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स जी आपली भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटना आहे तर त्याच्यामार्फत आपण बरेचसे उपक्रम घेत असतो जेणेकरून या थॅलेसेमियाबाबत आपण जनजागृती करू शकतो. मग ते न्यूजपेपर आर्टिकल्स असतील, टी व्ही किंवा रेडिओ इंटरव्ह्यूज आहेत, तसेच आपण डिजिटल मीडियाद्वारे सुद्धा बरेचसे आपण इंटरव्ह्यूज घेतो आहोत आणि त्यानुसार आपण जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून या रुग्णांवरती व्यवस्थित उपचार पण व्हावा, पण त्याचप्रमाणे या थॅलेसेमियाचे रुग्ण कमी करण्यासाठी आपल्याला आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे.
हं, हं. अच्छा, म्हणून हा दिवस आपण साजरा करतो.
हो.
आता मगाशी तुम्ही बरेच वर्णन केलं त्यातलं की रक्तातले जे घटक आहेत किंवा हिमोग्लोबिनमधले जे घटक आहेत, तर हा थॅलेसेमिया नेमका कशामुळे होतो, काय सांगूया?
तर हा थॅलेसेमिया जो आहे तो जनुकीय दोषामुळे होत असतो. आता प्रत्येक व्यक्तीमध्ये आपले जे जीन्स असतात तर काही काही व्यक्तींमध्ये एक स्पेसिफिक काही जनुकीय दोष असू शकतात. तर हे जर जन जनुकीय दोष असतील तर ते एखाद्या जीनमध्ये असतील तर ह्यांना कॅरियर असं संबोधलं जातं. म्हणजे काय की ही जी व्यक्ती असते ह्यांना स्वतःला कोणतीही लक्षणं दिसत नाहीत, पण हे कॅरियर असतात.
बर. हं.
आणि जेव्हा ही व्यक्ती आणि ते जर समजा तिचा जोडीदार जर असेल तर त्या जोडीदारामध्ये सुद्धा ते सेम जर जनुकीय दोष असेल तर ह्यांना जे होणारं मूल असतं म्हणजे चारपैकी एका मुलाला थॅलेसेमियाचा हा आजार उद्भवतो.
हो. हं, हं, हं. ओ.
आणि त्याचपैकी जर पन्नास टक्के म्हणजे चारपैकी दोन मुलांना दोन मुलं ही कॅरियर असू शकतात.
हं.
आणि त्यामुळे हे लग्ना अगोदरच जर तुमच्यातला हा दोष कळू शकला तर आपण हे नक्कीच थॅलेसेमियाचं मूल होणं हे आपण नक्की टाळू शकतो.
हं, हं, हं. अरे वा, ग्रेट. पण आता तुम्ही म्हणलात की कॅरियर असतात, पण या मुलांमध्ये कोणती लक्षणं दिसतात की जेणेकरून लक्षात येतं की ह्यांना थॅलेसेमिया आहे?
आता हा जनुकीय आजार असल्यामुळे हा जो आजार असतो तो अगदी जन्मतापासूनच त्या मुलामध्ये असतो. पण मी जसं म्हटलं की हिमोग्लोबिन ए जे असतं हे महत्त्वाचा घटक असतो ज्याच्यामुळे आपल्या ऑक्सिजनमध्ये पुरवठा केला जातो. तर हे साधारण सहाव्या महिन्यात फुल म्हणजे पूर्णतः तयार होते. त्यामुळे सहाव्या महिन्यानंतर ह्या मुलांमध्ये लक्षणं दिसायला लागतात.
अच्छा.
आणि हे हिमोग्लोबिन कमी असतं किंवा पूर्णतः तयार झालेलं नसतं आणि त्यामुळे या मुलांच्या शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्याने आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झाल्याने त्यांना सतत धाप लागणे किंवा श्वास अपुरा पडणे किंवा सतत त्यांना अशक्तपणा येणे आणि चेहरा किंवा पूर्ण शरीर निस्तेज दिसणे, ज्याला बरेचसे गावरान भाषेत ते म्हणतात की पांढरी कावीळ होणे, पॅलार आपण जे म्हणतो, तर अशी ही लक्षणं त्या मुलांमध्ये दिसून येतात.
हं. हं, हं, हं. अच्छा, म्हणजे ही लक्षणं दिसल्यावर मात्र ताबडतोब पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की हे काहीतरी नॉर्मल नाही आहे आणि योग्य त्या बालरोग तज्ञांकडे जाणं खरं तर अपेक्षित आहे.
हो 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 येस.
असं होतं म्हणजे वेळेत येतात पालक?
नाही, बरेचदा बरेचदा बऱ्याचशा गोष्टी अंगावरती काढल्या जातात किंवा बरीचशी काही गावठी औषधं घेतली जातात. की पांढरी कावीळ असं म्हणून मग बरेचदा गावठी औषधांचा पण उपचार केला जातो.
हं, हं, हं.
आणि मग कधी कधी असं होतं की हिमोग्लोबिन इतकं कमी येतं, म्हणजे जवळजवळ आपलं नॉर्मल हिमोग्लोबिन साधारण बारा ते तेरा असतं, तर एक दोन ते तीन हिमोग्लोबिन होईपर्यंत ही लोकं वाट बघतात. आणि अशा वेळी काय होतं की जेव्हा सिव्हिअर ॲनिमिया असतो तेव्हा त्याचा हृदयावरती ताण होऊन त्याला कार्डियक फेल्युअर असं म्हणतो.
ओ. हं.
तर अशा अवस्थेमध्ये बरीचशी मुलं येतात.
हं.
तर एवढी वाट न बघता, कारण हे हिमोग्लोबिन कमी होणं हे थॅलेसेमिया जसा एक कारण आहे, तसेच बाकीचे अनेक कारण आहे ज्याच्यामध्ये मुख्यतः आपल्या देशामध्ये आयर्न डेफिशियन्सी जे आहे तर याच्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिन कमी होतं.
हं. हं, हं.
तर हे अशावेळी लागलीच डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे आणि त्यानुसार त्याचं निदान होऊन पुढील उपचार करणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर आहे. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या बाळाच्या बाबतीत आत्ता जे काही मॅडमनी सांगितलं की हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळं त्याला काय काय गोष्टी होऊ शकतात, काय काय त्रास होऊ शकतात आणि असे त्रास जर आपल्या बाळाच्या बाबतीत दिसून आले तर वेळेत आपण आपल्या जवळच्या एखाद्या बालरोग तज्ज्ञाला दाखवणं किती गरजेचं आहे आणि जर ते वेळेत दाखवलं तर पुढचे उपचार पण योग्य वेळेत त्या बाळाला मिळणार आहेत आणि या आजारातून ते किंवा या धोक्यातून ते मूल लवकर बाहेर पडायला मदत होणार आहे. नेमके हे उपचार काय असतील तर त्याविषयी आपण जाणून घेतोय, पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर या उपचारांकडे वळूया. नमस्कार मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण नुकताच झालेला आठ मे हा वर्ल्ड थॅलेसेमिया डे याविषयी बोलतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर दीपा फिरके मॅडम, ज्या बालरोग तज्ज्ञ आणि एच ओ डी आहेत बालरोग विभागाच्या. तर आज आपण त्या त्यांच्याकडून जाणून घेतो की थॅलेसेमिया म्हणजे नेमकं काय आहे, त्याची लक्षणं काय असतात. आत्ता मॅडमने आपल्याला सगळं डिटेल सांगितलेलं आहे, पण आपण जेव्हा उपचाराकडे वळतो तर तेव्हा ही लक्षणं वेळेत कळली आणि त्या मुलांना वेळेत बालरोग तज्ज्ञाकडे नेलं तर डॉक्टरांना उपचार करणं पण खूप सोयीचं होतं आणि लवकर त्या बाळावर उपचार होतात. मॅडम, काय सांगाल, हे उपचार कशा पद्धतीनं होतात?
तर आता याच्यामध्ये जे मुख्यतः आपण बघितलं, मुख्यतः दोष असतो तो हिमोग्लोबिनमध्ये असतो आणि त्यामुळे ह्या मुलांचं हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं आणि यांना यांचं हिमोग्लोबिन हे साधारण एका विशिष्ट पातळीवरती ठेवणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून त्यांची वाढ व्यवस्थित व्हावी.
बरोबर. हं.
ते साधारण एक दहा ते बारा असं त्यांचं हिमोग्लोबिन आपल्याला ठेवणं आवश्यक असतं आणि त्यासाठी म्हणून त्यांना ब्लड ट्रान्सफ्युजन्स म्हणजे रक्त चढवणं हे गरजेचं असतं आणि हे नियमितपणे होणे गरजेचं आहे असतं.
ओके. हं, हं.
साधारण एक त्याची तीन आठवडे ते एक महिन्याच्या अंतरानं यांना या मुलांना हे रक्त चढवावं लागतं, कारण प्रत्येक महिन्यानंतर मग जसं हे हिमोग्लोबिन तयार होत असतं तसं हळूहळू कमी होतं आणि त्यामुळे ते नियमितपणे घेणं खूप आवश्यक आहे.
ओ.
परंतु ही जी आहे ही रक्त चढवणं ही एक सपोर्टिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट झाली, म्हणजे आपण फक्त त्याचं ते हिमोग्लोबिन जे कमी होते ते वाढवायचा प्रयत्न करतोय.
हं, हं.
त्यामुळे this is just a supportive line of treatment.
हं, हं.
Thalassemia पूर्णतः जर बरा करायचा असेल तर त्याला आपण, कारण हा जनुकीय दोष आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला जर हा जनुकीय दोष काढायचा असेल तर त्याला बोन मॅरो ट्रान्सप्लांट आपल्याला करावा लागतो.
हं.
पण तुम्हाला माहिती आहे की बोन मॅरो ट्रान्सप्लांट एक तर सेंटर्स खूप कमी आहेत, परत आवाढव्य खर्च आहे आणि तसं गव्हर्नमेंटमध्ये होणारे जे बोन मॅरो ट्रान्सप्लांट असे हे सेंटर्ससुद्धा खूप कमी आहेत.
<chuckles> खरंय. हं, हं.
त्यामुळे जरी हे डेफिनेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट असलं तरीसुद्धा खूप कमी जणांना त्याचा लाभ घेता येतो. त्यासाठी म्हणून निदान झा झाल्या झाल्या त्यांचं एच एल ए टायपिंग केलं जातं आणि मग नंतर त्यांना जिथं उपलब्धता असेल आणि त्यांना शक्य असेल तर बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे केलं जातं.
अच्छा.
परंतु त्याचप्रमाणे जेव्हा ह्या मुलांमध्ये सतत आपण जेव्हा ब्लड ट्रान्सफ्युजन देत असतो त्यांना बरेचसे कॉम्प्लिकेशन्स त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतात.
बर.
म्हणजे कसं की आपण जे रक्त चढवतो त्याच्यामधून कधी कधी काही प्रमाणात काही आजार हे आपल्याला दिसू शकतात, जसं की हिपॅटायटिस बी आहे, हिपॅटायटिस सी आहे किंवा एच आय व्ही आहे.
हं, हं, हं.
तर ह्या अशा आजार त्याच्यामधून होऊ शकतात. आणि हे सतत आपण जे रक्त चढवत असतो त्याच्यामध्ये ह्या रक्तपेशी असतात, त्याच्यामध्ये लोह असतं, आयन.
हं.
तर हे आयन सतत त्यांच्या शरीरामध्ये जात असल्यामुळे त्याला हिमोसिड्रोसिस असं एक नाव आहे की ज्याच्या हा हे लोह शरीरातलं वाढत जातं आणि त्याचं सर्व अवयवांवरती हळूहळू परिणाम व्हायला लागतो.
ओ.
आणि त्यामुळे हे सतत मॉनिटर करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे नुसतं ब्लड दिलं आणि काम संपलं असं नाही आहे, तर ह्याच्या आपल्या शरीरातलं लोह वाढतं आहे का, त्याला फेरिटीन असं म्हणतं म्हटलं जातं.
हं, हं.
तर हे फेरिटीनचं प्रमाण योग्य ते वेळेत चेक करणं गरजेचं आहे. आणि ते जर फेरिटीन वाढत असेल तर त्याला चिलेटिंग एजंट्स अशी ही औषधं असतात, ही चिलेटिंग एजंट्स ही योग्य वेळेत चालू करणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या लोहाचा आपल्या विविध अवयवांवरती, जसं की लिव्हर आहे, हार्ट आहे, आपली एंडोक्रायनल सिस्टीम आहे, तर ह्या अवयवांवरती कुठलाही परिणाम होत नाही, दुष्परिणाम होत नाही ना, हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या मुलांमध्ये फॉलोअप खूप गरजेचं आहे.
हं, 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 हं.
म्हणजे दर तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी त्यांची ही सगळी तपासणी करून आपल्याला सतत ते बघावं लागतं की त्यांची वाढ पण व्यवस्थित होत आहे आणि त्यांच्या शरीरामधलं लोहाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित आहे.
बरं. आता जेव्हा या आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अशी मुलं येतात ज्यांना थॅलेसेमिया आहे आणि वारंवार रक्त चढवावं लागतं, आता रक्त चढवणं तसं खर्चिक काम असेल तर हे आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कशा पद्धतीनं होतं आणि तुम्ही फॉलोअप पण म्हणालात तर तो फॉलोअप या पालकांकडून नीट घेतला जातो का, आणि जर घेतला जात नसेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
हो. हो. तर कसं आहे की आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत आमचे दोन जे हॉस्पिटल्स आहेत, एक sangli सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटल, तर दोन्हीकडेही आमच्याकडे थॅलेसेमियाचे रुग्ण हे दाखल होत असतात.
हं. हं.
तर आमच्याकडे आता ही थॅलेसेमियाची ऑर्गनायझेशन असते, त्यामुळे हे रक्त त्यांना फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं.
ओके, म्हणजे हा एक खूप त्यांच्यासाठी चांगला मुद्दा आहे म्हटलं तरी हरकत नाही.
अगदी महत्त्वाचा चांगला मुद्दा आहे. आणि त्याचबरोबरीनं त्यांना लागणारं जे काही नंतर तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी होणारे जे काय त्यांचे इन्व्हेस्टिगेशन्स करावे लागतात, तर त्यांना आम्ही महात्मा फुले जी योजना आहे त्या अंतर्गत त्यांना घेऊन मग हे योजना, या योजनेअंतर्गतचे जे इन्व्हेस्टिगेशन असतात ते पण आपण फ्री करू शकतो.
हं, हं. हं. ओके.
आणि त्यांना लागणारी जी चिलेटिंग एजंट्स आहेत ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध असतात. त्यामुळे एकाच छताखाली त्यांना सगळंच म्हणजे त्यांचं मॉनिटरिंग, त्यांचे जी औषधं आहेत ती सगळीच एका छताखाली होत असल्यामुळे हे ह्या मुलांचं मॉनिटरिंग व्यवस्थित होतं आणि त्यामुळे त्यांची वाढ होते की नाही, त्यांना हे लोहा अतिरिक्त लोहामुळे होणारे काही कॉम्प्लिकेशन्स दिसत आहेत की नाही हे बघणं खूप गरजेचं आहे. परंतु होतं काय की बरेचदा काही नातेवाईक जे काय करतात की ते कुठे ते दुसरीकडे ब्लड ट्रान्सफ्युजन घेतात, मग नंतर औषधांसाठी तिसरीकडे जातात, मग एका ठिकाणीच त्यांचं मॉनिटरिंग होत नसल्यामुळे बरेचदा दुर्लक्षित होतात ही मुलं. आणि मग आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा बऱ्याचशा वेळा त्यांना कॉम्प्लिकेशन्स म्हणजे लोह वाढणं, स्प्लीन वाढणं, त्यामुळे ते असे कॉम्प्लिकेशन्स त्यांच्यामध्ये दिसून येतात.
अशी ही जी कॉम्प्लिकेशन्स दिसतात तर त्यावर मात करता येते, म्हणजे तुम्ही डॉक्टर्स कसं त्याच्याशी डील करता?
शेवटी मी जसं म्हटलं की ह्याबाबत म्हणूनच जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे इथं येण्याचा मेन उद्देश माझा तोच आहे की या निमित्तानं हे सगळे पालक असतील तर त्यांनी हे समजून घ्यावं की एका कुठेही तुम्ही एक कोणतं तरी सेंटर धरा की जिथं तुम्ही सगळं तुमचं ब्लड ट्रान्सफ्युजन घेतायत, तुम्ही औषधं घेताय, तुमचं दर तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी तुमचे जे इन्व्हेस्टिगेशन्स आहेत ती होणं आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही दिवस दाखल होणं गरजेचं आहे. तर ही मानसिकता जर तुम्ही ठेवलीत तर आपण बऱ्यापैकी ह्या मुलांची वाढ व्यवस्थित होऊ शकते आणि त्यांचं जे आरोग्यमान आहे म्हणजे त्यांचा लाईफस्पॅन आहे तो सुद्धा आपण त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ आपण इम्प्रूव्ह करू शकतो.
किती स्पॅन आहे त्यांच्या लाईफचा?
साधारण एक थर्ड डिकेडपर्यंत त्यांचा लाईफस्पॅन चांगला असतो. त्याच्यानंतर थोडे जसे कॉम्प्लिकेशन्स थोडे होतात, कारण कितीही आपण प्रयत्न केला तर थोड्याफार प्रमाणात त्यांचा सगळ्या अवयवांवरती परिणाम होत असतो. त्यामुळे लाईफस्पॅन त्यांचं थोडंसं नॉर्मल यांच्यापेक्षा कमी असतं
कमी असतो पण तरीसुद्धा क्वालिटी ऑफ लाईफ जे आहे तर ते या उपचारामुळे चांगलं राहू शकतं असं म्हणायला हरकत नाही. आता आपण म्हणतो की या थॅलेसेमियाला प्रतिबंध घालता येऊ येऊ शकतो का? म्हणजे मुलांमध्ये हा जो दोष अनुवंशिक येतो तर तो येऊच नये म्हणून आपण काय करू शकतो, आपण काय समाजाला सांगू शकतो?
तर आपण बघितलं तर साधारणतः सर्व आपल्या इंडियामध्ये साधारण एक ते दीड लाख एवढी थॅलेसेमियाची रुग्ण आहेत. त्यामुळे हे प्रमाण खूप जास्त आहे आणि त्याच्या कॅरियर स्टेट म्हटलं तर साधारण तीन थ्री मिलियन एवढे कॅरियर्स आहेत आपल्या देशामध्ये आणि त्यामुळे हे रुग्ण कमी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जसं मी पहिल्यांदा सांगितलं की हे जनुकीय दोष असतो आणि त्यामुळे जर त्या व्यक्तीमध्ये तो दोष आहे जर हे आपल्याला अगोदरच कळलं तर नक्कीच म्हणजे त्या व्यक्तींना, म्हणून मग त्याला आपण म्हणतो की प्री मरायटल, आता सध्या जे आपण म्हणतो की प्री मरायटल काउन्सिलिंग असतं, प्री मरायटल स्क्रीनिंग असतं, तर तसंही हा स्क्रीनिंगमधले जे वेगळे टेस्ट्स असतात त्याच्यामधला हा एक टेस्ट म्हणजे हा अविभाज्य भाग असणं गरजेचं आहे की तुम्ही जर तुम्ही थॅलेसेमियाचे कॅ कॅरियर आहात की नाही हे तुम्ही लग्ना अगोदरच जर तुम्ही चेक केलं आणि मग तुमच्या जोडीदारामध्ये समजा तुम्ही कॅरियर असाल तर तुमच्या जोडीदारामध्ये तो कॅरियर म्हणजे ते दोष असू नये हे बघणं गरजेचं आहे.
बरोबर,
कारण जर दो दोघांमध्येही तो दोष असेल तर नक्कीच मग तुमच्या मुलाला थॅलेसेमियाचा आजार हा उद्भवू शकतो.
हो.
समजा लग्न झालेलं असेल आणि त्यानंतर जर तुमच्या लक्षात आलं की तुम्ही दोघेही कॅरियर आहात तर अशा वेळी तुम्ही अँटीनेटल स्क्रीनिंग पण करू शकता.
हं. बर.
म्हणजे प्रेग्नन्सी, समजा तुम्ही प्रेग्नंट राहिल्यानंतर जर त्या गर्भामधले म्हणजे ते ॲम्निओटिक फ्लुइड जे असतं, गर्भा गर्भाशयातलं जे पाणी असतं किंवा ते गर्भातलं रक्त असतं, हे तपासून त्या त्या गर्भाला थॅलेसेमियाचा आजार आहे की नाही हे सुद्धा आपण तपासू शकतो.
हं. साधारण केवढ्या ते बाळ म्हणजे ओके, ओके.
दहा आठवड्याच्या आत हे करणं गरजेचं असतं. आणि समजा जर असं निदान झालं की त्या बाळाला थॅलेसेमिया मेजर हा आजार आहे तर मग त्यानुसार त्यांना काउन्सिलिंग करून मग वेळीच ते मेडिकल टर्मिनेशन आपल्याला करता येतं.
एक्झॅक्टली. म्हणजे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे की आधी तुम्ही तपासा लग्नापूर्वी थॅलेसेमिया कॅरियर आपण नाही आहे ना, समजा नाही बघितलं तर नंतर तरी प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तुम्ही या गोष्टी बघू शकता.
हो. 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 हो.
म्हणजे नंतर होणारा जो हा सगळा मोठा प्रॉब्लेम आहे तर त्यापासून ती मंडळी वाचू शकतात असं म्हणायला हरकत नाही.
हो.
आणखी काय सांगाल तुम्ही समाजाला या थॅलेसेमियाला घेऊन?
माझं असं म्हणणं आहे की आता हे थॅलेसेमियाचे जे रुग्ण आता आहेत तर त्यांनी त्यांच्या पालकांनी त्यांची जर व्यवस्थित काळजी घेतली व्यवस्थित काळजी घेतली वेळच्या वेळी त्यांना डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याप्रमाणे उपचार केले तर नक्कीच ह्या मुलांचं क्वालिटी ऑफ लाईफ सुधारू शकतं.
हं.
आणि आपल्याला जर आपल्या इंडियामध्ये ह्या थॅलेसेमियाच्या रुग्णांचं प्रमाण कमी करायचं असेल तर सरकारने आणि सग सगळ्यांनीच ओव्हरऑल प्री मरायटल मी म्हटलं जसं स्क्रीनिंग आहे तर ते स्क्रीनिंग करायला सुरुवात केली तर नक्कीच आपल्याला ह्या थॅलेसेमियाच्या रुग्णांचं प्रमाण आपण नक्कीच कमी करू शकतो.
हं, हं. बरोबर. आत्ता जे थॅलेसेमियाचे रुग्ण आहेत तर त्यांच्यासाठी आपण काय सांगू शकतो? कारण त्यांना साधारण किती महिन्यांनी रक्त चढवावं लागतं आणि ते प्रत्येक वेळेला त्यांना व्यवस्थित मिळेल याची गॅरंटी असते का? आणि हे सगळं होत असताना मगाशी तुम्ही म्हणालात की त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या अनेकदा रक्त चढवल्यामुळे जे प्रॉब्लेम्स होतात तर ते होऊ नयेत म्हणून आणखी काय त्या पालकांना आपण सांगू शकू?
एक तर म्हणजे वेळेत येणं खूप गरजेचं आहे की साधारण रुटीनली तीन आठवडे ते एक महिन्यापर्यंत त्यांना म्हणजे तीन आठवड्यांनी त्यांना येणं भाग असतं.
हं.
पण जसं जसं तुमचं आजाराचं सिव्हिअरिटी वाढत जाते तेव्हा काही काही वेळेला ते पंधरा दिवसातनं पण त्यांचं हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं.
ओ.
त्यामुळे त्यानुसार त्यांनी वेळेत डॉक्टरांकडे येणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबरीनं त्यांचे जे बाकीचे म्हणजे लोह वाढलंय की नाही किंवा त्यांना हे बाकीचे आजार आहेत की नाही हे बघण्यासाठी म्हणून जे काही इन्व्हेस्टिगेशन्स करायचे असतात तर ते तीन महिन्यांनी, सहा महिन्यांनी, वर्षभरांनी त्याच्या प्रोटोकॉलप्रमाणे जे करायचे असतात तर त्यासाठी ॲडमिट होणं गरजेचं असतं.
हं, हं. ओके. हं, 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 हं.
बेसिकली त्यांची मानसिकता कशी असते की आमच्या हॉस्पिटलमध्ये ते येतात, ते सकाळी येतात आणि मग रक्त चढवलं जातं आणि मग संध्याकाळी ते निघून जातात. त्यामुळे एकच दिवस राहायचा असा त्यांचा तो एक मानसिकता असते.
हं.
आणि ज्या त्यामुळे जेव्हा आम्हाला त्यांना इन्व्हेस्टिगेशन्स करायचे असतात महात्मा फुले योजनेअंतर्गत, त्यावेळी त्यांना कमीत कमी पाच दिवस तरी राहावं लागतं, कारण हे सगळं योजनेअंतर्गत त्यांचं नाव नोंदवून त्यानंतर या सगळ्या तपासण्या करून त्याचा रिपोर्ट येणार आणि त्यानुसार मग उपचार आपण चालू करणार.
ओह! हं, हं.
तर यासाठी थोडा वेळ देणं गरजेचं आहे, पण मला वाटतं की ते अत्यंत आवश्यक आहे. तर ती त्यांची मानसिकता बदलणं मला वाटतं गरजेचं आहे आणि एका छताखाली त्यांनी हे सगळं जर केलं तर नक्कीच त्यांच्या मुलासाठी ते त्या रुग्णासाठी नक्कीच ते लाभदायक ठरू शकतं.
अगदी. बरं. हं. बरोबर. मंडळी, आत्ता तुम्ही हे सगळं मॅडमनी सांगितलेलं ऐकलं, तर या थॅलेसेमियासारख्या आजारावर आपल्याला नियंत्रण आणायचं असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्नापूर्वी आपण कॅरियर नाही आहे ना याची तपासणी दोघांनी करणं गरजेचं आहे. आणि इनकेस त्याच्यानंतर जरी तुमच्या आधी लक्षात आलं नाही आणि नंतर लक्षात आल्यावर सुद्धा तपासणी करणं गरजेचं आहे. त्यातून सुद्धा आपल्याला योग्य त्या वेळेला योग्य निर्णय घेता येऊ शकतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्याला काहीच माहिती नसतं पण आपल्या लक्षात येतं नंतर की आपल्या मुलाला थॅलेसेमिया झालेला आहे, तर त्यावेळेला तरी किमान डॉक्टरनी आत्ता ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत, त्याला वेळच्या वेळेला सगळ्या गोष्टी पुरवणं, रक्त चढवणं आणि त्याच्यानंतर जे कॉम्प्लिकेशन्स होणारे असू शकतात तर ते वेळच्या वेळेला तिथे ॲडमिट होऊन एका छताखाली या सगळ्या गोष्टी करणं किती महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला आणि बाळाला या सगळ्या गोष्टी सुसह्य होऊ शकतील. खरंच इतकं महत्त्वाचा हा थॅलेसेमिया आजार आहे जो आपण कंट्रोल करू शकतो, टाळू पण शकतो काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या तर. तर हे सगळं तुम्हाला इथं येऊन आत्ता डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. नक्की ह्याचा विचार करा आणि भविष्यात आपल्याला होणारं मूल आहे ते थॅलेसेमिया असणार होऊ नये यासाठी या गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही सगळी माहिती आज आपल्याला दिली शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रोफेसर आणि हेड ऑफ the department बालरोग विभागाच्या डॉक्टर दीपा फिरके यांनी. मॅडम, तुम्ही इथे येऊन हे अतिशय मोलाचं मार्गदर्शन आमच्या लिसनर्सना केलेलं आहे, जेणेकरून थॅलेसेमियाग्रस्त जी मंडळी आहेत, जी मुलं आहेत किंवा जे त्यांचे पालक आहेत, तर त्यांना या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा व्यवस्थित समजल्या असतील आणि ती नक्की काळजी घेतील असं आपण इथून आशा करूया. आणि तुम्ही इथे येऊन हे सगळं आम्हाला सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. मला इथं बोलवण्याबद्दल मी green एफ एम रेडिओचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद.
Thank you very much.